नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण kachya Keli chi bhaji कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर ही kachya Keli chi bhaji बनवत असताना भरपूरदा ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने तयार केली जाते, पण आज आपण कुठलीही तयारी न करता अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी झटपट अशी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर इथे भाजी तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे गोल आकाराची छान अशी केळी कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला ही केळी अशी बाजूला ठेवायची आहे. आता आपण इथे भाजी तयार करायला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात आधी कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे, यासोबतच 1 चमचा जिरं. तर हे दोन्ही जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये भरपूर असा बारीक कट केलेला कांदा आपल्याला टाकायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथं भरपूर असा कांदा टाकून घेतला आणि हा सुद्धा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथे भरपूर असा कांदा टाकल्यामुळे भाजीची ग्रेव्ही छान अशी दाटसर होण्यास मदत होते, त्यामुळे आपल्याला या भाजीमध्ये कांदा असा भरपूर टाकायचा आहे. आणि त्यानंतर इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या होत्या आणि यासुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायच्या आहे. आता यासोबतच 1 चमचा इतकं आलं लसूणची पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि ही सुद्धा यामध्ये परतून घ्यायची आहे. तर आता हे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपण मसालेसुद्धा ॲड करून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्यात आधी हळद टाकलेली आहे, यासोबतच 3 ते 4 चमचे इतके धनिया पावडर. तर धनिया पावडर थोडं जास्त टाकल्यामुळे ग्रेव्ही अशी दाटसर होण्यास मदत होते, त्यामुळे तुम्ही इथे थोडं जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ आणि चवीनुसार मिरची पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला अगदी असा छान पिकलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि ते छान असा टोमॅटो अगदी एकजीव होईपर्यंत मी इथे परतून घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कट केलेली केळीसुद्धा टाकायची आहे आणि केळीसुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, केळी कट केल्यानंतर आपल्याला केळी पाण्यामध्ये घालून ठेवायची आहे, कारण त्यामुळे केळी काळी पडत नाही. तर इथे छान अशी केळी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता यामध्ये मी इथे 1 चमचा इतका गरम मसाला टाकत आहे. आता इथे तुम्ही कुठलाही मसाला टाकला तरीसुद्धा चालते किंवा नाही टाकला तरीसुद्धा चालते. आता ही सगळी भाजी छान मिक्स झाल्यानंतर यावर आता एक प्लेट ठेवायची आहे आणि अगदी कमी गॅसवर ही भाजी आपल्याला एकसारखी 5 मिनिटांकरिता शिजून घ्यायची आहे. तर इथे 5 मिनिट झालेले आहे आणि इथे 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता भाजी अगदी अशी 80% शिजून इथे तयार झालेली आहे. तर आता ही भाजी आपण पुन्हा अशी मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर इथे खूप जास्त देखील पाणी टाकू नका, अगदी असं थोडं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे.
तर इथे मी 2 कप इतकं यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि पाणी टाकल्यानंतर ही भाजी पुन्हा अशी आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि आता यावर एक प्लेट झाकून पुन्हा 3 ते 4 मिनिटांकरिता अगदी लो गॅसवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 3 ते 4 मिनिटांकरिता ही भाजी लो गॅसवर शिजवून घेतलेली होती आणि ती तुम्ही बघू शकता भाजी इथे अगदी अशी छान शिजून तयार झालेली आहे आणि भाजीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे. तर बघितलं ना, कुठलंही वाटण घाटण न करता अगदी अशी दाटसर ग्रेव्हीची आज आपण इथे kachya Kelichi bhaji अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे. तर यावर आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात आणि या भाजीला छान अशी एकत्र करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे अगदी अशी छान चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट अशी बनवून तयार होणारी kachya Kelichi bhaji तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.